हॅलो मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती ज्याचे नाव आहे A M Tejal Mom Vlog. तुम्हाला माहीतच आहे की अयोध्येमध्ये धूमधडाक्यामध्ये महोत्सव साजरा करण्यात येत आहे, तो बावीस जानेवारीला. त्यासाठी दुरून दुरून काही भेटवस्तू अयोध्येमध्ये देत आहे. तर सगळ्यात मोठी वस्तू म्हणजे चावल, जी भक्त लोक अयोध्येमध्ये येत आहे त्यांच्यासाठी महाप्रसाद म्हणून चावल ही छत्तीसगडवरून मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. ज्या भेटवस्तू आपण दान करत आहे त्यांचे दर्शन सगळ्या हिंदू बांधवांनी केले पाहिजे. राम मंदिराचे नैनिहाल यांनी छत्तीसगडवरून तीनशे टन चावल छत्तीसगडवरून येत आहे. पी एम विष्णुदेवांनी या ट्रकांना भगवा झेंडा दाखवत रवाना केलेले आहे. तर एकशे आठ फीट लंबी अगरबत्ती ट्रकमध्ये सुद्धा लादून अयोध्येला रवाना होत आहे. त्यामध्ये सुगंधित अत्तरे, गोबर, सुगंधित तेल, सुगंधित तूप यापासून बनविलेली ही अगरबत्ती अतिप्रचंड मोठी बनविलेली आहे. ती एकशे आठ फीट उंच आणि लांब आहे. ती सुद्धा अयोध्येसाठी रवाना करण्यात आलेली आहे. श्रीरामच्या ससुरालवरून जनकपूरवरून एकावन्न प्रकारची मिठाई आणि खूप सारे दूध रामजीच्या घरी पोहोचत आहे. तुम्ही पण रामजीला काही देत असाल तर बस कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. वीस लाख दीप प्रज्वलित करून विश्व रेकॉर्ड बनवल्या जाईल. सगळ्या दारांना भगवा रंगाने रंगविल्या जाईल. जे राम मंदिर आंदोलनासाठी जल्लोषामध्ये होते त्यांना सुद्धा निमंत्रण दिले जाईल. त्याचबरोबर तेथे एकशे एकवीस होमकुंड यज्ञ चालू होणार आहेत. दोन हजार एकवीस किलो असलेला मंदिरातील घंटा हा मोठ्या दूरवरून भक्तासोबत रवाना करण्यात आलेला आहे. तसेच त्याचा आवाज हा दहा किलोमीटरपर्यंत ऐकायला येणार आहेत. तसेच तेथे मंदिरामध्ये सजावट केलेले भव्य अशी मंदिराची सजावट केलेली आहे. राम मंदिरामध्ये अनेक असे दिव्यांनी प्रज्वलित करणार आहे. त्याचबरोबर फुलांनी सुद्धा मंदिर खूप छान सजविले आहे आहे. तसेच दिवसभरामध्ये तेथे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा होणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद. बोला जय जय राम, जय श्रीराम, दो अक्षर का प्यारा नाम. धन्यवाद.